आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, भेंडी, ज्वारी, बेदाणा आणि हरभरा बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील दोन महिन्यांपासून गव्हाचे भाव स्थिर आहेत. गव्हाची बाजारातील आवक कमी आहे, तर गव्हाला सध्या बाजारात चांगला उठाव आहे. यापुढे सणांच्या काळात गव्हाला आणखी मागणी वाढेल असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. गव्हाचे भाव मागील दोन महिन्यांपासून एकाच पातळी दरम्यान दिसत आहेत. गहू बाजारात दोन हजार पाचशे तीन हजारांच्या दरम्यान वाण आणि गुणवत्तेप्रमाणे विकला जातोय. गव्हाला पुढील काळात चांगला उठाव राहील, तर सरकारकडेही गव्हाचा मोठा साठा आहे, त्यामुळे गव्हाच्या दरातील सुधारणा मर्यादित राहू शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात भेंडीला चांगला उठाव आहे. भेंडीची आवक मात्र मर्यादित असल्याचं व्यापारी सांगतात. भेंडी पिकाला मागील पंधरा दिवसांमध्ये झालेल्या पावसाचा फटका बसतोय, त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. सध्या भेंडीला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये दर मिळतोय. भेंडीची आवक राज्यातील पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूर बाजारातच काहीशी अधिक दिसतीये. इतर बाजारांमध्ये आवक शंभर क्विंटलपेक्षा कमीच आहे. बाजारातील आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे भेंडीचे दर आणखी काही आठवडे टिकून राहतील असा अंदाज भेंडी बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. अलीकडच्या काही वर्षापासून गावरान ज्वारीची मागणी वाढतीये, मात्र मागणी वाढूनही ज्वारीच्या दरात सुधारणा होत नसल्याची बाजारातली स्थिती आहे. सध्या राज्यात ज्वारी गुणवत्तेनुसार दोन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. ज्वारी उत्पादनात अहिल्यानगर, धाराशिव, बीड, सोलापूरसह काही जिल्हे आघाडीवर असतात. ज्वारीचं उत्पादन वाढतंय, मात्र सध्या बाजारातील आवक कमी आहे. गेल्या काही दिवसांचा विचार करता ज्वारीला मागणी असूनही फारसा दर मिळत नाहीये. बाजारातही ज्वारीचा दर्जा चांगला असल्याचं सांगत व्यापाऱ्यांकडूनही हमी दरापेक्षा कमी दराने ज्वारीची खरेदी केली जाते. ज्वारीचे दर काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात यंदा बेदाणाचं उत्पादन कमी झालं, त्यामुळे हंगामाच्या सुरुवातीपासूनच बेदाणा दर गेल्या वर्षीपेक्षा अधिक आहे. बेदाण्याला यंदा चांगली मागणी आहे, याचाही आधार दराला मिळाला. सध्या राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये बेदाणा दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये प्रति किलोने विकला जातोय, तर शेतकऱ्यांना मिळणारा दर दोनशे वीस ते दोनशे सत्तर रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या बेदाण्याला सणांची मागणी येते, त्यामुळे उठावही चांगला मिळतोय. बेदाण्याची मागणी पुढील काही महिने चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बेदाण्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभऱ्याला मागील दोन महिन्यांपासून चांगला आधार मिळतोय. सणासुदीच्या काळात हरभरा डाळ आणि बेसनाला चांगला उठाव असतो, त्यामुळे हरभऱ्याला मागणी वाढलेली आहे. याचा परिणाम दरावर झाला असून मागील महिनाभरात दर सहा हजारांच्या घरात पोहोचले. आजही बाजारात हरभऱ्याचे व्यवहार पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान झाले. मुंबई आणि दिल्ली बाजारात हरभऱ्याचे दर जास्त आहेत. यापुढे हरभऱ्याला आणखी मागणी वाढण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे आयात मालही देशात उपलब्ध आहे, त्यामुळे हरभरा दरातील वाढीवर मर्यादा आहेत. मात्र दर पातळी कमी होण्याची शक्यता दिसत नाहीये असं अभ्यासकांनी सांगितलंय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.